सर्वांना जय गुरु. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. उत्सव प्रिय मानवाचा स्वभाव, सणवार मुहूर्ताचा त्यासी गौरव, विशेष कार्यासाठी धाव नेहमी त्याची. असं असताना देखील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, ऐसे उत्सवाचे नाव घेऊनी धन व्यर्थ उधळू नये कोणी. म्हणजे उत्सवाच्या नावाखाली, दिवाळीच्या नावाखाली धनाची व्यर्थ उधळण चुकीची आहे. तोच पैसा ते सत्कारणी लावायला सांगतात, त्या पैशाची बचत करायला सांगतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिवाळीच्या सणाकडे आपल्याला एक आध्यात्मिक आणि नैतिक दृष्टिकोन दिला आहे, ज्यात अज्ञानाची होळी करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणे आणि समाजातील संबंध सुधरवणे यावर भर दिला आहे. त्यांनी दिवाळीच्या खऱ्या अर्थावर भर देत केवळ बाह्य सजावटीपेक्षा विचारांची शुद्धता आणि प्रेमपूर्ण व्यवहार करण्याची शिकवण दिलेली आहे. ते म्हणतात, दिवाळीचा सण आला सर्वांनीच पाहिजे केला, परी पहावा कोण राहिला भुकेला घरी. त्यास आमंत्रित करावे, गोडधोड भोजन द्यावे, परस्परांनी मिळून चालवावे वैभव सर्वांचे. खरी दिवाळी म्हणजे घरात, समाजात आणि आपल्या कामात शुद्धता आणणे आहे. लोकांशी प्रेमाने, बंधुभावाने वागणे आहे. आपण आनंदी होत असतानाच, सुख उपभोगत असतानाच माझ्या आजूबाजूचे, माझा समाज पण आनंदी आहे की नाही हे बघणे गरजेचं आहे आणि त्यांच्या आयुष्यात आनंद आणणेही गरजेचे आहे आणि हीच खरी दिवाळी आहे. तसेच स्वच्छता ही केवळ दिवाळीपुरती मर्यादित न ठेवता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की दिवाळीचे निमित्त करुणी स्वच्छता पवित्रता शिकावी सर्वांनी, उकिरडाही नीट करुनी दिवा लावावा स्वच्छतेचा. आणि असा हा स्वच्छतेचा दिवा लावून दिवाळी आपण साजरी करूया. पुन्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांना भरभराटीची आणि समृद्धीची जावो. रामकृष्ण हरी.